सण समारंभ असले की आपल्या घरात का भांडणं होतात? कधी आपल्याला हा प्रश्न पडला का? पडला असेल ना? तर मी तुम्हाला त्यावरती उपाय सांगते आणि असं का होतं ते पण सांगते. आपल्या घरामध्ये सण समारंभ असेल की निगेटिव्ह वाईब्स म्हणजेच निगेटिव्ह एनर्जी ही वर येते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या कारणामुळे कुरघुडी तसेच भांडणं होतात. सण समारंभ म्हटलं की आपण सगळे एकत्र जमतो आणि भांडण टंटा वगैरे लागलं की आपलं मन लागतं का सण समारंभ सेलिब्रेट करायला? तर त्याकरता आपण काही उपाय करणार आहोत. तर काय करायचं, घरातल्या गृहिणींनी सर्वप्रथम एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी भरून एका कोपऱ्यात ठेवायचं. अशा ठिकाणी ठेवायचं की त्या ठिकाणी कुणाचाही हात वगैरे नाही लागला पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी उघडून ते पाणी अंगणामध्ये पाणी आपल्या अंगणात असलेल्या झाडाला टाकायचं. तर आपल्याला निदर्शनास येईल की ते झाड हळूहळू सुकायला लागेल. तर हे असं आपल्याला किती दिवस करायचं? तर आपण मंगळवारपासून सुरुवात करू शकतो. मंगळवारपासून ते पुढच्या मंगळवारपर्यंत म्हणजेच या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला जाणवेल की ते झाड हळूहळू सुकायला लागेल. हे असं का होईल? कारण आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी ही त्या पाण्याद्वारे घराच्या बाहेर जाईल. त्यामुळे आपण प्रत्येक गृहिणीने हा उपाय करणे आवश्यक आहे. धन्यवाद.